दादा, सुपर मराठी व्लॉग. दादा, खूप दिवसांनी आलात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का रमेश दादा जेवण? नमस्कार दादा, सुपर दादा, खूप दिवसानंतर आलात ताई तुम्ही चॅनलवर. कशा आहात? अनुताई नमस्कार, स्वागत आहे अनुताई तुमचं. झालं का जेवण? रामकृष्ण हरी.
रमेश दादा गेलात का? हा, मला म्हणजे कमेंट पण नाही दिसली तुमची, लई दिवस झालं आणि असं चॅनलवर पण नाही दिसला बरं का. आत्ताच झालं का जेवण? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात, चांगले आहेत का? काय म्हणतंय तुमचं चॅनल? नमस्कार माऊली दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण माऊली दादा? जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद. माऊली दादा, सबस्क्रायबर खूप पटपट वाढले पण बरं का. काल बघितले तेव्हा मला वाटतं 51 का 52 होते आणि आज 76 काहीतरी झालेत ना? ठीक आहे का? शेतातले काम हे झाले ना? शेती करतात ना सुपर मराठी दादा? ताईत का दादा आहेत? मला नाव सांगा एकदा तुमचं. 100 जवळ गेलेत का? बरं ठीक आहे. माऊली दादा करा पटपट आणि शॉर्ट व्हिडिओ ना हे टाका पटपट तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ ना झालं तर बरं आहे. नमस्कार ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का ताई जेवण तुमचं? सविता नाव आहे का ताई तुमचं? आणखीन 2 दिवसात 200. हो माऊली दादा, करा करा, नक्की होतील पण. फक्त वॉच टाइमचं तेवढं बघा ना. ताई मी पुण्यात आहे. बर बर. शेती पण आहे ना सुपर मराठी दादा तुम्हाला? मग पाऊस काय म्हणते माऊली दादा? आमच्या इकडे तर 2 दिवस झालं पाऊस नाही बघा. आज पेरलं आमचं. खूप जुनी आहे आणि माऊली दादा तुमचा जर जुना चॅनल असला असता ना, तुम्ही हे केला असता, मोनो झाला असता तुमचा. हो का दादा, नाही का? मलाच म्हणजे लई दिवसानं आलात ना, माझ्याच नाही लक्षात. मग असे आला होता ना. हा हो ताई, आलती मी. हो ना, त्यावेळेस मी शेतामध्ये होते म्हणले ना तुम्हाला. शेतातून आला, स्वयंपाक झाला आणि लहान बाळ आहे, त्याच्यामुळं 9चा त्याला झोपायला उशीर लागला म्हणून आता उशिरा लाईव्ह चालू केली. हो का सुपर मराठी दादा, पुण्याला आहात, शेती नाही का? माऊली दादा नमस्कार म्हणत्या सविता ताई. लग्नाला का उद्या? हो माऊली दादा, नक्की करा बर का. आणि तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करतात म्हणल्यावर तुम्हाला सगळे सपोर्ट करतात. शीतल ताई साहेब नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. हो माऊली दादा, होईल, नक्की होईल. जय महाराष्ट्र आप्पा.